Daily current affairs प्रश्न क्रमांक 1. भारताच्या प्रगत मध्यम लढाऊ विमान AMCA प्रकल्पाच्या पूर्णस्केल अभियांत्रिकी विकास टप्प्यासाठी कोणत्या खाजगी क्षेत्रातील संघाने सर्वप्रथम बोली लावली? तर याचे जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन बी, L&T Bharat electronics limited. लक्षात घ्या, L&T BL हे भारतातील संरक्षण विमाने निर्मितीमध्ये हिंदुस्थान एरोनॉटिकल लिमिटेडच्या दीर्घकालीन मक्तेदारीला आव्हान देण्यासाठी स्थापन केलेले एक खाजगी सार्वजनिक संघ आहे. AMCAच्या विकासासाठी हे संघ अभियांत्रिकी, उत्पादन, इलेक्ट्रॉनिक्स आणि एव्हिएशनमधील आपली तज्ज्ञता योगदान देत आहे. 15,000 कोटी रुपयांचा AMCA प्रकल्प हा भारताचा पहिला पाचव्या पिढीतील स्टेल्थ फायटर जेट उपक्रम आहे, ज्याचा उद्देश भारतीय हवाई दलाच्या क्षमता वाढवणे आहे. यानंतर प्रश्न 2. भारतातील मुले 2025 अहवालाची चौथी आवृत्ती कोणी प्रकाशित केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय. या अहवालात बाल कल्याणविषयीच्या प्रमुख आकडेवारीवर प्रकाश टाकण्यात आला आहे, जसे की बालमृत्यू दर जो 2011मध्ये 44वरून 2023मध्ये प्रति 1000 जिवंत जन्मांमागे 25पर्यंत कमी झाला. 2023मध्ये 5 वर्षांखालील बालकांचा मृत्यूदर राष्ट्रीय स्तरावर 29 होता, ज्यामध्ये ग्रामीण भागात 33 आणि शहरी भागात 20 हा मृत्यूदर जास्त होता. शिक्षणातील गळतीच्या दरात लक्षणीय सुधारणा दिसून आली. 2024-25 दरम्यान तयारी स्तरावर 8.7 टक्क्यावरून 2.3 टक्केपर्यंत घट झाली. यानंतर प्रश्न 3. सप्टेंबर 2025मध्ये Advertising Standard Council of India म्हणजेच ASCIचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सुधांशु वत्स यांची नियुक्ती करण्यात आली. ऑक्टोबर 2025मध्ये परिषदेच्या 40व्या वर्धापन दिनापूर्वी ASCIच्या 39व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत वॅटची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली. लक्षात घ्या, वत्स यांच्यासोबत एस सुब्रमणेश्वर यांची उपाध्यक्षपदी आणि परितोष जोशी यांची ASCIचे मानद कोषाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर प्रश्न 4. भारताने कोणत्या संस्थेला AI आणि UN centre of excellence म्हणून नामांकित केले आहे? तर ते केलं आहे ऑप्शन क्रमांक ए, Indian Institute of Technology Madras. लक्षात घ्या, न्यूयॉर्कमधील एका उच्चस्तरीय संयुक्त राष्ट्रांच्या कार्यक्रमात या नामांकनाची घोषणा करण्यात आली, जी AI प्रशासन आणि विकासात भारताच्या वाढत्या भूमिकेचे प्रतीक आहे. IIT Madras, ज्याला प्रतिष्ठित संस्था म्हणून मान्यता मिळाली आहे, ते AI शिक्षण धोरण आणि नवोपक्रम घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. यानंतर प्रश्न 5.
भारतातील पहिले AI संचालित एकात्मिक कमांड अँड कंट्रोल सेंटर कोठे सुरू करण्यात आले? तर हे सुरू करण्यात आलं ऑप्शन ए, वैकुंठम रांग कॉम्प्लेक्स, तिरुमला या ठिकाणी. जगातील सर्वात वर्दळीच्या धार्मिक तीर्थक्षेत्रांपैकी एक असलेल्या तिरुमला येथे यात्रेकरूंची वाहतूक सुरक्षा आणि दर्शन व्यवस्थापनात क्रांती घडवून आणण्याचे IICCचे उद्दिष्ट आहे. हे रिअल टाईम प्रतीक्षा वेळेचा अंदाज घेण्यासाठी, दर्शन प्रवाह अनुकूलित करण्यासाठी आणि गर्दी कमी करण्यासाठी AI संचालित रांग व्यवस्थापनाचा वापर करते. यानंतर पुढील प्रश्न, 2025च्या जागतिक गर्भनिरोधक दिनाची अधिकृत थीम काय आहे? तर ती आहे ऑप्शन क्रमांक सी, सर्वांसाठी एक पर्याय, एजन्सी हेतू प्रवेश. ही थीम तीन प्रमुख पैलूंवर केंद्रित आहे: व्यक्तींना पुनरुत्पादन निर्णय घेण्यास सक्षम बनवणे, माहितीपूर्ण निवडी सुनिश्चित करणे आणि विविध गर्भनिरोधक पद्धतींमध्ये प्रवेश हमी देणे. जागतिक गर्भनिरोधक दिन 2025चे उद्दिष्ट प्रभावी गर्भनिरोधक मिळवण्यात विशेषतः जागतिक दक्षिण भागात अनेक लोकांना येणाऱ्या अडथळ्यांवर प्रकाश टाकणे आहे. यानंतर प्रश्न 7, रेल्वे आधारित मोबाईल लॉन्चरवरून कोणते अग्निक्षेपणास्त्र यशस्वीरित्या प्रक्षेपित करण्यात आले, ज्यामुळे भारत अमेरिका, चीन आणि रशियासारख्या निवडक देशांमध्ये स्थान मिळवू शकला? योग्य उत्तर आहे अग्नि प्राईम. या प्रक्षेपणामुळे भारत अमेरिका, चीन आणि रशियाच्या बरोबरीने येतो, जे रेल्वे प्लॅटफॉर्मवरून बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे डागण्यास सक्षम देश आहेत. अग्नि प्राईम हे दोन स्तरीय सॉलिड प्रोपेलंट क्षेपणास्त्र आहे, ज्याची श्रेणी 2000 किलोमीटरपर्यंत आहे, जे कॅनिस्टराइज्ड लॉन्च सिस्टीमद्वारे जलद आणि सुरक्षित तैनातीसाठी डिझाईन केलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत सप्टेंबर 2025मध्ये बिहारमधील प्रत्येक महिला लाभार्थीला किती आर्थिक मदत दिली जाणार आहे? तर ती दिली जाईल ऑप्शन क्रमांक बी, 10,000 रुपयांची. लक्षात घ्या, महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी निवडणुकीपूर्वीच्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून बिहारमधील महिलांच्या नेतृत्वाखाली सूक्ष्म उद्योगांना पाठिंबा देण्यासाठी एकूण 7500 कोटींचे वितरण केले जाईल. प्रत्येक महिलेला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे परतफेड न करण्यायोग्य बियाणे निधी म्हणून सुरुवातीला 10,000 रुपये मिळतील. त्यानंतर कामगिरीच्या पुनरावलोकनानंतर 2 लाखांचे अनुदान मिळेल. तर या पद्धतीने एकूण 8 प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, सप्टेंबर 2025पर्यंत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या मते 2025-26मध्ये उत्तर प्रदेशात किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली? 2 लाख, 3 लाख, 4 लाख की 5 लाख? या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करायचं आहे. जर आपल्याला डेली बेसिसवर असेच करंट अफेअरचे व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा. आजचे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you.